नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे DBN exam या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण घेऊन आलेला मोस्ट इम्पॉर्टंट प्रश्न आहे, प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले जाणार आहे. मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चला मग आपण स्टार्ट करूया. प्रश्न क्रमांक 1, खालीलपैकी कोणता खेळाडू IPLमध्ये सर्वात युवा शतकवीर ठरलेला आहे? तर ऑप्शन आहे आयुष म्हात्रे, प्रियांश आर्या, वैभव सूर्यवंशी, रियान पराग. तर या प्रश्नाचे करेक्ट उत्तर ऑप्शन सी, वैभव सूर्यवंशी हा सर्वात युवा शतकवीर ठरलेला आहे IPLमध्ये. प्रश्न क्रमांक 2 आहे, महाराष्ट्रात सेवा हक्क दिन कधी साजरा करण्यात येतो? महाराष्ट्रात सेवा हक्क दिन कधी साजरा करण्यात येतो? तर ऑप्शन आहे 26 एप्रिल, 27 एप्रिल, 28 एप्रिल, 29 एप्रिल. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन सी, 28 एप्रिल रोजी महाराष्ट्रात सेवा हक्क दिन म्हणून साजरा केला जातो. नेक्स्ट प्रश्न आहे, महाराष्ट्र लोकसेवा हक्क आयोगाचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर ऑप्शन आहे शंकर महादेवन आणि सोनाली कुलकर्णी, वंदना गुप्ते आणि दिलीप प्रभावळकर, शंकर महादेवन आणि अनिल कपूर, सोनाली कुलकर्णी आणि सचिन खेडकर. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन ए, शंकर महादेवन आणि सोनाली कुलकर्णी हे महाराष्ट्र सेवा हक्क आयोगाचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, कोणता पदार्थ वितळताना आकुंचन पावतो? तर ऑप्शन आहे शिशे, काच, पॅराफिन, बर्फ. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन डी, बर्फ हा पदार्थ वितळताना आकुंचन पावतो. नेक्स्ट प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला होता? खालीलपैकी कोणता किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला होता? तर ऑप्शन आहे पन्हाळा किल्ला, कंधार किल्ला, रायगड किल्ला, सिंधुदुर्ग किल्ला. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन सी, रायगड किल्ला. रायगड किल्ला हा छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला होता. संविधान दिन केव्हा साजरा करतात? तर ऑप्शन आहे 2 ऑक्टोबर, 15 ऑगस्ट, 26 जानेवारी, 26 नोव्हेंबर. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन डी, 26 नोव्हेंबर रोजी संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. नेक्स्ट प्रश्न आहे, सर्वात जास्त राष्ट्रपती राजवट कोणत्या राज्यात लागू झाली? सर्वात जास्त राष्ट्रपती राजवट कोणत्या राज्यात लागू झाली? तर ऑप्शन आहे पंजाब, बिहार, मणिपूर, महाराष्ट्र. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन सी, मणिपूर या राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू झालेली आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, राधानगरी हे धरण कोणत्या नदीवर आहे? तर ऑप्शन आहे भीमा नदी, गोदावरी नदी, भोगावती नदी, गंगा नदी. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी, भोगावती. राधानगरी हे धरण भोगावती या नदीवर आहे.
नेक्स्ट प्रश्न आहे, महाराष्ट्रात शिवाजी विद्यापीठ कोणत्या ठिकाणी आहे? महाराष्ट्रात शिवाजी विद्यापीठ कोणत्या ठिकाणी आहे? तर ऑप्शन आहे औरंगाबाद, नाशिक, कोल्हापूर, जळगाव. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन सी कोल्हापूर. कोल्हापूरमध्ये शिवाजी विद्यापीठ हे ठिकाण आहे. मित्रांनो, औरंगाबादचं नाव छत्रपती संभाजीनगर आहे. हा नेक्स्ट प्रश्न आहे, भारत सरकारने सत्यमेव जयते हे बोधवाक्य टिंबटिंब रोजी स्वीकारले. तर ऑप्शन आहे 26 जानेवारी 1950, 26 ऑगस्ट 1950, 24 जानेवारी 1950, 15 ऑगस्ट 1950. तर या प्रश्नाचे करेक्ट उत्तर ऑप्शन ए 26 जानेवारी 1950मध्ये भारत सरकारने सत्यमेव जयते हे बोधवाक्य स्वीकारलेले आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, बालहत्या प्रतिबंधक कायदा कधी पास झाला? तर ऑप्शन आहे 1829, 1836, 1856, 1866. तर या प्रश्नाचे करेक्ट उत्तर ऑप्शन ए 1829मध्ये बालहत्या प्रतिबंधक कायदा पास झालेला आहे. हा नेक्स्ट प्रश्न आहे, डायनामाइटचा शोध कोणी लावला? तर ऑप्शन आहे एडिसन, न्यूटन, राईट बंधू, नोबेल. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन डी नोबेल यांनी डायनामाइटचा शोध लावलेला आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, तापी, नर्मदा, गोदावरी, कृष्णा या नद्यांच्या खोऱ्यातील जमिनी रंगाने कशा आहे? तर ऑप्शन आहे लाल, तांबड्या, काळ्या, तपकरी. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन सी काळ्या. तापी, नर्मदा, गोदावरी, कृष्णा या नद्या खोऱ्यातील जमीन ही काळ्या रंगाची आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, राजर्षी शाहू महाराजांनी सत्तेचा वापर कशासाठी केला? तर ऑप्शन आहे लोकशाहीची स्थापना, लोककल्याण, स्वातंत्र्यप्राप्ती, आर्य समाज प्रसार. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन बी लोककल्याण. राजर्षी शाहू महाराजांनी सत्तेसाठी वापर हा लोककल्याणसाठी केलेला आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, देशातील सर्वात पहिले मातीचे धरण म्हणून गणलेले जाणारे गंगापूर धरण खालीलपैकी कोणत्या शहराजवळ आहे? तर ऑप्शन आहे पुणे, अहमदनगर, नाशिक, ठाणे. तर या प्रश्नाचे करेक्ट उत्तर ऑप्शन सी नाशिक. नाशिकमध्ये आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, समर्थ रामदासाची समाधी खालीलपैकी कुठे आहे? तर जाम, सज्जनगड, चाफळ, केळझरगड. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन बी सज्जनगड. सज्जनगड येथे समर्थ रामदासाची समाधी आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, सर्वात मोठा सस्तन प्राणी कोणता? सर्वात मोठा सस्तन प्राणी कोणता? हत्ती, जिराफ, निळा देवमासा, पानघोडा. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन सी निळा मासा हा सर्वात मोठा सस्तन प्राणी आहे.
नेक्स्ट प्रश्न आहे, कॉफीच्या उत्पादनात आघाडीवर असणारा देश कोणता? कॉफीच्या उत्पादनात आघाडीवर असणारा देश कोणता? Bharat, Sri Lanka, Brazil, Great Britain. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन सी, ब्राझील हा देश कॉफीच्या उत्पादनात आघाडीवर हा देश आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, माझी कन्या भाग्यश्री या योजनेची सुरुवात कधी झाली? तर ऑप्शन ए 1 एप्रिल 2016, 1 एप्रिल 2015, 1 एप्रिल 2017, 1 एप्रिल 2018. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन ए 1 एप्रिल 2016मध्ये माझी कन्या भाग्यश्री या योजनेची सुरुवात झालेली आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, भारत कोणत्या ठिकाणी डच लोकांनी सर्वात पहिली फॅक्टरी स्थापन केली? भारतात कोणत्या ठिकाणी डच लोकांनी सर्वात पहिली फॅक्टरी स्थापन केली? तर ऑप्शन आहे सुरत, कोचीन, हुबळी, पुलिकत. तर या प्रश्नाचे ऑप्शन डी पुलिकत येथे डच या लोकांनी सर्वात पहिली फॅक्टरी स्थापन केलेली आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, मेळघाट अभयारण्य कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? मेळघाट अभयारण्य कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? तर ऑप्शन आहे सिंह, कासव, वाघ, हत्ती. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन सी वाघ. वाघ यासाठी मेळघाट अभयारण्य प्रसिद्ध आहे या प्राण्यासाठी. नेक्स्ट प्रश्न आहे, मुंबई, मद्रास, कोलकाता येथे भारतातील पहिले उच्च न्यायालय कधी स्थापन झाली? तर ऑप्शन आहे 1861, 1855, 1881, 1882. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन ए 1800 मुंबई, मद्रास, कोलकाता येथे भारतातील पहिले उच्च न्यायालय स्थापन झालेले आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, टिंबटिंब हे भारताच्या सर्वात पश्चिमेकडील राज्य आहे. तर ऑप्शन आहे पंजाब, गुजरात, राजस्थान, अरुणाचल प्रदेश. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन बी गुजरात हे राज्य भारताच्या सर्वात पश्चिमेकडील राज्य आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, दुहेरी शासन प्रणाली असलेल्या पद्धतीस काय म्हणतात? तर ऑप्शन आहे संघराज्य, घटनात्मक, दुहेरी, एकेरी. तर या प्रश्नाचे ऑप्शन आहे ए संघराज्य हे दुहेरी शासन प्रणाली असल्याच्या पद्धतीचे आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, महाराष्ट्रातील तांब्याच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध असणारा जिल्हा कोणता? तर ऑप्शन आहे कोल्हापूर, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा. तर या प्रश्नाचे करेक्ट उत्तर ऑप्शन सी चंद्रपूर. चंद्रपूर हे महाराष्ट्रातील तांब्याच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेले आहे.